हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, AC non AC, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. परभणी घटनेच्या निषेधार्थ बौद्ध समाजाच्या वतीने वासिंद बंद 100% यशस्वी. परभणी शहरातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा परिसरात संविधानाची प्रत ठेवण्यात आली होती. एका माथेपुरीने 10 डिसेंबर रोजी सायंकाळी 5:30 वाजताच्या दरम्यान त्या संविधानाच्या प्रतीची तोडफोड करून विटंबना करण्यात आली आहे. तसेच सोमनाथ सूर्यवंशी या तरुणाचा झालेला संशयास्पद मृत्यू या दोन्ही घटनेच्या निषेधार्थ आज बौद्ध समाजाच्या वतीने वासिंद बंदचे आवाहन करण्यात आले होते. यावेळी वासिंदमधील बौद्ध समाजाच्या वतीने वासिंद शहरात मोर्चा काढून घोषणा देण्यात आल्या. निषेधार्थ बौद्ध समाजाच्या वतीने पुकारण्यात आलेले वासिंद बंद 100% यशस्वी झाले आहे. या निषेध रॅलीची सुरुवात सम्राट अशोकनगर वासिंद पश्चिम येथील लुंबिनी बुद्ध विहारात आपले आदर्श तथागत सिद्धार्थ गौतम बुद्ध व भारतीय घटने शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांची प्रतिष्ठापना करून त्रिशरण पंचशील ग्रहण करून करण्यात आली. या रॅलीत आंदोलनकर्त्यांकडून सरकारचा, प्रशासनाचा व परभणी पोलिसांच्या निषेधार्थ घोषणा देत निषेध करण्यात आला. सदर रॅली वासिंद पश्चिम व वासिंद पूर्व बाजारपेठ, शास्त्री कॉलनी, श्रावस्ती बुद्धविहार, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, वासिंद पूर्व अशी काढण्यात आली. यावेळी श्रावस्ती बुद्धविहारात तथागत सिद्धार्थ गौतम बुद्ध व भारतीय घटने शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांची प्रतिष्ठापना करून त्रिशरण पंचशील घेण्यात आले. तर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, वासिंद पूर्व येथे बाबासाहेबांना अभिवादन करण्यात आले. यावेळी शहीद सोमनाथ सूर्यवंशी व ज्येष्ठ पॅन्थर विजय वाकोडे यांना आदरांजली वाहण्यात आली. या रॅलीचा शेवट भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, रेल्वे सर्कल, वासिंद पश्चिम येथे परभणी घटनेच्या निषेधार्थ निषेध सभा घेऊन करण्यात आली. या रॅलीत शेकडो महिला व पुरुष मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. वासिंद बंद यशस्वी करण्यासाठी व्यापारी मंडळ, रिक्षा युनियन तसेच पोलीस उपअधीक्षक मिलिंद शिंदे, वासिंद पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक हर्षवर्धन बारवे, भिवंडी क्राईम ब्रँचचे PSI Shrikant Shinde, LCB PI Manore, police हवालदार प्रकाश साईल व पोलीस कर्मचारी यांनी सहकार्य केले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, संविधानाचा, संविधानाचा.
भारतीय संविधानाचा. जातीवादी प्रशासनाचं करायचं काय? जातीवादी सरकारचं करायचं काय? परभणी जातीवादी पोलीस प्रशासनाचा निषेध असो, निषेध असो. भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, तथागत भगवान बुद्धांचा, भारतीय संविधानाचा. जातीवादी.
मी एक ॲडव्होकेट आहे आणि आज तिथे एका विद्यार्थीचा हा क्रूरपणे हत्या झालेली आहे. मी तर हेच बोलेन, आज तो एक विद्यार्थी होता, या देशाचा भविष्य होता, त्या भविष्याला आज कुठेतरी थांबवलं गेलंय. हे प्रशासनाकडून होतंय याची आपण गांभीर्याने दखल घेतली पाहिजे. कुठेतरी आपला वर्ग.
आज तो पवार जो तिथं आहे किंवा मेंटल म्हणता येणार नाही त्याला, त्याला कोणीतरी सांगून शिकून तो कृत्य करायला लावलेलं होतं. हे सांगून शिकून कृत्य केल्याच्या नंतर जो कोणी मास्टर माइंड आहे त्या मास्टर माइंडला शोधण्याचं काम पोलिसांचं आहे. पोलीस त्यांचं काम करतायत, प्रशासन त्यांचं काम करतंय. हिवाळी अधिवेशनात काल तो विषय पण तिथं निर्माण झाला. मी एक बौद्ध समाज बांधव या नात्याने मी शासनाला एक विनंती करतो की खरोखर याचा मास्टर माइंड कोण असेल तो जर शोधून काढला तर त्याला खरोखर फाशी ही झालीच पाहिजे. LLB झालेला आमचा विद्यार्थी तिथे तो खरोखर आमचा कोणता बौद्ध समाजाचा नव्हता, एक वेगळ्या जातीचा होता, वडार समाजाचा होता. परंतु संविधान बाबासाहेबांनी सर्वांसाठी केलेलं आहे, ते फक्त बौद्धांसाठी नाही केलेलं. म्हणून मी खरोखर भावपूर्ण श्रद्धांजली वाहत होता सोमनाथ यांना.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.